बाबा बाबा, या साईडला बाबांनी वडा बघा किती मोठा काढला. बाबा दाखव, साईज बघा साईज.
केली सुरुवात.
चला आपल्या विशालने आसू घेतले आता डायरेक्ट भरून.
लावा
काय विशाल? बाबा यो बघा, बाबा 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 आसू मग जिताड आले. बाबा बाबा खरवट बघा खरवट.
हो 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 अविनाश काय बोलतो?
काम 25.
काम पाहिजेच ना? रॉकेट पुरं गावच वाटत का नाही?
हा 100%, 100%, 100%.
आपले वाना 100% ना रॉकेट कोणची कोलपा असं तुम्हाला डायलॉग बघायला भेटतील. तर चला जाऊ पुढं.
त्या साईडला बघा आसू भरले पूर्ण, जिताड आहेत मस्त. आणि वडाची साईज बघा, इकडे बघा थैलान वडाची साईज. बाबा तांब बघा तांब. हा सगळा मावरा या साईडनं पकडून आणलाय आणि कोलबी पण भरपूर बघायला मिळली. काय बोललेलं तुम्हाला, जित्ताडा बघायला भेटेल 100%. या साईडला बघा कसा पवतोय तो. बाबा बाबा तांब बघा तांब, साईज बघा साईज. आता विशाल थोड्या टायमाने आपला काम काढेल जिताडचा, दाखवीनच तुम्हाला, व्हिडिओ बघत राहा. इकडे टोलका बघा टोलका, 3-4 किलो आरामात असेल
सुरुवात झालेली आहे फायनली.
बघा.
हो बघा आला बा पुरावे काय रे झोपला
आला ना असून डायरेक्ट <laughs> दमलाय रे तो, दमलाय.
दमलाय वाटतंय.
हा. नमस्कार मित्रांनो, Mi Pirwadkar Vinayak पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो या साईडला बघू शकता, आज आपण आलो आहोत आपल्या वाण्याला आणि वाण्याचा दिवस पहिला आहे. तर काय मावरा बघायला मिळेल सगळा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन, तर व्हिडिओ लास्ट परत बघत राहा. तर चला आता व्हिडिओला आपल्या सुरुवात करू. या साईडला बघू शकता आपला वाणा सुकलाय हळूहळू आणि सगळे माणसं मावरा पकडतात. काय मावरा असेल सगळा दाखवण्याचा प्रयत्न करेन, तर चला आता व्हिडिओला लास्ट परत बघत राहा. मित्रांनो समोर बघता आपला वाणा आता सुकत चाललाय सगळा आणि या साईडला कोलबी असेल, कोलबी तुम्हाला दाखवते आता, थांबा जरा. या साईडला झाल्यावर कोलबी बघा, कोलबी बारीक आहे, मीडियम साईजची कोलबी आहे सगळी बघा. या साईडला पण भरपूर कोलबी आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ बघत राहा. आज व्हिडिओ धमाल असणार आहे, धमाल. इकडे बघा कोलबी, बाबा बाबा बारीक साईजची आहे पण मस्त साईज, एकदम बारीक नाही. बाबा बाबा इकडे तर जाला भरलाय पूर्ण कोलबीशी. यो बघा शेवण बघा शेवण, आपल्या वाणाला शेवण असणार म्हणजे असणार. आणि या साईडला पूर्ण जाला भरलाय कोलबीशी पूर्ण बघा. पकडताना पण दाखवीन, व्हिडिओ बघत राहा फक्त. इकडे बघा कोलबी ती बारीक आहे.
या साईडला झेंगाट बघा ढोम्यांचा बारीक, आणि इकडे डबक्यान कोलबी बघा फक्त तुम्ही कोलबी. मित्रांनो, या साईडला कोलबीची रास, याला बोलतात कोलबी वाण्याची. आणि शेवण पाय बघा समोर, बारीक साईजची शेवण.
तर म्हणा बघ शेवण. हे बघा, मस्त वलीने एकदम कडकडीत साईजची कोलबी एक नंबर अशी भेटली. मस्त आहे, जवळ 2 किलो असेल कोलबी पातली.
आरामशीर.
आणि हे बघा हाताने आपले काय.
मित्रांनो, आता आपल्या या साईडची सगळी कोलबी टिपून झालेली आहे. आता तुम्हाला पुढं मोठे मोठे मासे बघायला मिळतील, टायमाला मोठा जिताडा पण बघायला मिळेल. तर व्हिडिओ लास्ट परत कंटिन्यू बघत राहतात. चला, या साईडला आता सगळं काम चालू आहे आपला कोलबी टिपाचा. आणि या साईडला बघा कोलबी आपले बालदी अर्धे भरले पूर्ण. या साईडला अजय बघा कोलबी टिपतान, या साईडला पिशवीत पण कोलबी आहे मस्त. व्हिडिओ बघत राहा, सगळा मावरा दाखवत राहीन तुम्हाला, फुल मजा येणार आहे व्हिडिओत, फक्त बघत राहा. बाबा बाबा, या साईडला बाबांनी वडा बघा किती मोठा काढला. बाबा दाखव साईज बघा, साईज.
हे बघा पकडायला केली सुरुवात. चितारा बघा तो, पकड पकड पकड.
यो बघा जिताडा बाबा आला असून डायरेक्ट मीडियम साईजचा मस्त आहे बघा.
आयला तर नाही. मस्त चितारा बघा मान बघा साईज कोलबी तवा.
आणि इकडं बघता वडमाशी कशी पवतान,
आता पकडतोय. हे बघा, हे बघा वडा एक नंबर ना.
साईज बघा फक्त वडाची.
माल तर दिसला होता ना आपला पहिला. नशीब आहे आपल्याला भेटेल मच्छी. मेहनत पण तशीच आहे ना.
आपला तर विशालधर विशालधर
हा, एक नंबर आहे. तांब आहे हा बाई, मस्ती नको करून. चालू सर्व पण आहे बघा. अरे कसं लागतंय. एक नंबर वडा तांब जितारा सगळा बघायला भेटेल तुम्हाला. माल याला माल तुला धर, मी जनार्दन धरतोय.
काढ चल वडा. आसूले ना अजयपासून.
अजय असू जे
त्याने हाताला हा हा खाल हात.
काय झाला?
चला, आपल्या विशालने आसू घेतले आता डायरेक्ट भरून.
लावला का?
काय विशाल? बाबा यो बघा, बाबा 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 आसू मग जिताड आले बाबा बाबा.
हो हो हो,
खरवट बघा खरवट.
पालू सरबा आणि जितारा मस्त मस्त, कडक कडक. अविनाश काय बोलतात?
काम 25.
काम 25 ना? रॉकेट पुरं गावच लॉट का नाही आपले वाना 100% असते ना रॉकेट खोंजीर खोलपा असं तुम्हाला डायलॉग बघायला भेटतील.
हा 100%, 100%, 100%.
तर चला जाऊ पुरं दाखवतो तुम्हाला, फक्त तुम्ही बघा.
व्हिडिओ बघत राहा फक्त. साईज बघा फक्त तुम्ही साईज.
बाबू शेवटे शेवट आहे.
आणि
अरे चरबा चरबा लांब ना ना.
लागला हाताला लागला.
पिशवी आहे ना भाव धरलं तरी खड्ड्यांची जिवंत ठेवा.
इकडे बघा खरवट कसं पावतंय.
विशाल ये ना त्याच्या.
चरबा बघा, चरबा पालू चरबा.
चरबा चरबा
तुम्हाला काय बोलता? खरोट मासा का?
खरवट मासा.
आम्हाला पालू चरबा बोलतो. ये बालू बालू चरबाला.
हा यो बघा आला.
अरे पालू चरबाला म्हटलं, बालू चरबाला बघ.
साईज बघा साईज.
अजय दाखव. अजय एका हातान डायरेक्ट दोन दोन. काय अजय, दोन हातान दोन दोन. चला मित्रांनो, या खड्ड्यातला मावरा आता पकडून झालाय आणि कसा काम केलं ना तुम्ही बघितलं असेल. या साईडला बघा आसू भरले पूर्ण, जित्ताड आहेत मस्त आणि वडाची साईज बघा. त्या साईडला एक थैला घेतलाय, तुम्हाला दाखवतो आता.
त्यामुळे हवेचं.
इकडे बघा थैला आणि वडाची साईज, बाबा तांब बघा तांब. हा सगळा मावरा या साईडनं पकडून आणलाय आणि कोलबी पण भरपूर बघायला मिळली. आता आपला हा मेन खड्डा आहे, फक्त व्हिडिओ बघत राहा, याच्यानं तुम्हाला मोठा जिताडा बघायला मिळेल. आणि ह्या साईडचा इकडे बघा जिताडा पवतंय, तुम्हाला दाखवतोय आता. काय बोललेलं तुम्हाला, जिताडा बघायला भेटेल 100%. या साईडला बघा कसा पवतंय तो. बाबा बाबा तांब बघा तांब, साईज बघा साईज. आता विशाल थोड्या टायमाने आपला काम काढेल जिताडचा, दाखवीनच तुम्हाला, व्हिडिओ बघत राहा. इकडे टोलका बघा टोलका, 3-4 किलो आरामात असेल. बाबा बाबा इकडे बघा पहिला असून आले तांब,
एक नंबर साईजची ताम
तुम्ही काय 2 किलो नाही हा काय एक?
साईज बघा साईज
कचकिया जितारा. रील्स पण जागोच करतोय पटक्यान यार, नंतर विंतर नाही. आता टायगरला पकडायची सुरुवात झालेली आहे फायनली.
बघा, आला ना असून डायरेक्ट.
यो बघा बाबा आला बाबा पुरा काय रे झोपला उठतोय.
गप बसलाय, गप बसलाय. दमलाय तर.
अरे बाबा उठ, दमलाय वाटत बेकार ना.
दमलाय रे तो, दमलाय. हा
आता उठला तो, चादर घेऊन झोपला वाटत बापया, नेला वरती ठेवाला.
खरवट, खरवट आला बघा खरवट,
धरले ते बोडील ना.
डोईला धर. साईज बघा, मीडियम साईजचा खरवट मासा आहे. यो बघा पिलसा आला विशालच्या असून.
बोईट आहे म्हटलं मस्त ना, बोईटची साईज बघा.
यो बघा आला असून जिताडा, मगासपासून वाट बघत होते त्याची, तो आलाय असून.
ए विशाल दादा द्या मग पाण्यामध्ये. अरे पटीन बसलेला दगडीच्या.
यो बघा मग बसलेला तो आत्ता भेटला,
तो हाताने चावला म्हणून तो बसला.
साईज बघा साईज.
भेटला होता. मस्त आहे, कडकडीत साईजचा पीस आहे. येत सर बाहेर चांगला चांगला बाबा सांगते.
वडे खायला काय आवडतो तरी.
तर चला, या साईडला जिताडा बघायला मिळते तुम्हाला. आज आपल्या वाहनातला मोठी कॅच समोर बघता, 3-4 किलो आरामात असल. आणि या साईडला बघा, 2-2.5 किलो आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत तुम्हाला भरपूर मावरा बघायला मिळाला, मोठे मोठे ताम मासे बघायला मिळाले आणि वडाची साईज जबरदस्त होती, बघितलं असेल तुम्ही. आणि मोठे मोठे जिताडे पण बघायला मिळाले 3-4 किलोचे. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल आपल्या चॅनलवर तर नक्की आयडीला सबस्क्राईब करा. तर चला, भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.